नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी shrikhand कसं बनवतात ते पाहणार आहोत. तर मी इथे अर्धा लिटर दही हे जे घेतलं आहे, ते मी दीड ते दोन तास बांधून ठेवलं होतं कापडामध्ये. त्याचं सगळं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. हे पाहू शकतात, एक साधारण अर्धा ते पाऊण वाटी आपला चक्का निघाला आहे. त्याच्यामध्ये आपण ही पिठी साखर घालणार आहोत. आता आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी दीड वाटी दीड चमचा आपण पिठी साखर घातलेली आहे. आता त्याला छान मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये काजूचे तुकडे घालतो आहे, त्यासोबतच आपण थोडासा केसर घालतो आहे. आपण केसर shrikhand करतो आहे, त्यामुळे केसर टाकला टाकायलाच हवं आपल्याला. आणि समजा थोडा कमी वाटला रंग तर नंतर परत टाकू शकतो किंवा रंगही घालू शकतो आपण. आता याला मिक्स करून घेऊया. आता हे मी दाखवायला म्हणून थोडंसं केलेलं आहे. आता याला छान मिक्स करून घेऊया. हलका हलका रंग आलेला आहे. जसजसा वेळ जाईल तसा त्याला रंग येईल. आपलं हे केशर shrikhand तयार झालेलं आहे. तुम्ही पण नक्की करा. आपला केशर shrikhand तयार झालेला आहे. मी अगदी थोडंसंच केलेलं आहे. हे म्हणजे दोनशे एम एलचं पॅकेट होतं दह्याचं, त्याच्यात थोडंसंच झालेलं आहे. आता हे आपण वाटीमध्ये सर्व करूया. आणि त्यामुळेच मोठी पण वाटी घेतलेली आहे. कलर खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.